नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही नवनवीन व्हिडिओ बघायला मिळेल. मित्रांनो, बारावीच्या मुलांसाठी, मुलामुलींसाठी खुशखबर आहे. मित्रांनो, हॉल तिकीट आलेले आहे. बघू शकता, विषय फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशाबाबत हॉल तिकीट. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांच्याशी संलग्न असलेल्या सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी व पालक यांना सूचित करण्यात येते की उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीससाठी सर्व विभागीय मंडळातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्र हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात येत आहे. सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेची प्र प्रवेशपत्रे हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ॲडमिट कार्ड या लिंकद्वारे डाउनलोड करण्यात करता उपलब्ध होतील. या संदर्भात काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा. ऑनलाईन प्रवेशपत्रे हॉल तिकीट उपलब्ध करून घेण्याच्या अनुषंगाने सूचित करण्यात येते की फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीससाठी सर्व विभागीय मंडळाच्या कार्यकक्षेतील सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ कनिष्ठ महाविद्यालयाची इयत्ता बारावीची परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्रे प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यावयाची आहेत. मित्रांनो, प्रवेशपत्र हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने प्रिंटिंग करताना विद्यार्थ्यांकडून त्यासाठी कोणतेही वेगळे शुल्क घेऊ नये. सदर प्रवेशपत्राची प्रिंट काढून त्यावर मुख्याध्यापक, प्राचार्य यांचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करावी. ज्या आवेदनपत्रांना पेड असे स्टेटस प्राप्त झालेले आहे त्यांचेच प्रवेशपत्र पेड स्टेटस ॲडमिट कार्ड या पर्यायाद्वारे उपलब्ध होतील. अतिविलंबाने आवेदनपत्रे भरलेल्या व एक्स्ट्रा सीट नंबर विभागीय मंडळामार्फत दिलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशपत्रे extra seat number admit card या पर्यायाद्वारे उपलब्ध होतील. डाउनलोड केलेल्या प्रवेशपत्रामध्ये नाव, आईचे नाव, जन्मतारीख अशा दुरुस्त्या असल्यास सदर दुरुस्त्या ऑनलाईन पद्धतीने करावयाच्या असून त्याकरता ॲप्लिकेशन करेक्शन ही लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली असून विहित दुरुस्ती शुल्क भरून दुरुस्त्या विभागीय मंडळाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात याव्यात व विभागीय मंडळाच्या मान्यतेनंतर करेक्शन ॲडमिट कार्ड या लिंकद्वारे सुधारित ॲडमिट कार्ड उपलब्ध होतील.
विषय, माध्यम बदल असल्यास प्रचलित पद्धतीनुसार विभागीय मंडळात प्रत्यक्ष संपर्क साधून योग्य त्या दुरुस्त्या करण्यात याव्यात. ज्या आवेदनपत्रांना पेड असे स्टेटस प्राप्त झालेले नाही, अशा आवेदनपत्राचे शुल्क प्राप्त झाल्यानंतर त्यांचे स्टेटस अपडेट होऊन late paid status admit card या ऑप्शनद्वारे त्यांची प्रवेशपत्र उपलब्ध होतील. फोटो सदोष असल्यास त्यावर विद्यार्थ्यांचा फोटो चिटकवून त्यावर संबंधित मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी शिक्का मारून स्वाक्षरी करावयाची आहे. प्रवेशपत्र विद्यार्थ्यांकडून गहाळ झाल्यास संबंधित उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी पुन्हा प्रिंट काढून त्यावर लाल शाईने द्वितीय प्रत डुप्लिकेट असा शेरा देऊन विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र द्यावयाचे आहे. तरी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालये यांनी उपरोक्त बाबींची नोंद घेऊन त्याप्रमाणे उचित कार्यवाही करावी. मित्रांनो, हॉल तिकीट आलेले आहे. आपण अभ्यासाला लागायचं आहे. मित्रांनो, तुम्ही आता सध्याही अभ्यास करतच आहात, पण अजून आपण जोमाने अभ्यासाला लागायचं आहे, जेणेकरून आपल्याला पेपर सोपे जातील आणि आपल्याला चांग चांगले मार्क्स मिळतील. चला तर मित्रांनो, आपले हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आणि आपण आपला अभ्यास करायचा आहे. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.